की आपण अनेक ठिकाणी गेल्यानंतर हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होत
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय मल्हार.
सरका सरका सरका,
आहेत. हे त्याला इकडे स्टेजवर घेऊन या, स्टेजवर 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 आणा त्याला, स्टेजवर आणा.
थोडं थोडं समोर समोर चला, समोर चला.
हे बसा, खाली बसा, काही प्रॉब्लेम नाही, बसा. याचं काय आपण विचारून घेऊ त्याला, काही प्रॉब्लेम नाही. आपलाच माणूस आहे ना, आपला बांधव आहे.
अरे स्टेजवर आण. स्टेज
खाली बसा.
काय होतं रे?
आणि या शिवसंकल्प अभियानाला
स्टेजवरती आणा, स्टेजवर.
दादा, कोण आहेत तुम्ही? काय मागणी दादा?
अतिशय जोरदार प्रतिसाद
काय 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 म्हणणं हो, काय म्हणणं आहे,
दिवसा लाईट मिळाली पाहिजे
संपूर्ण महाराष्ट्रात.
काय म्हणणं आहे तुमचं? अरे पळा रे, समोर पळा रे.
शेतकऱ्यांना, दिवसा लाईट मिळाली पाहिजे. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.
शिवसंकल्प अभियान हे आपण राबवतोय.
शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे. हमी भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे.
अरे बाबा,
शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे.
ते आपलंच आहे ना कोणीतरी.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे.
हा, आज
दादा, काय मागणी आहे तुझी दादा?
बंदोबस्त झालाच पाहिजे.
त्यांचं
दिवसा लाईट मिळायला पाहिजे. दिवसा लाईट मिळाली पाहिजे.
जे आपलं मिशन आहे
तुला भेटायचं होतं का शिदा सीएम साहेबांना?
मुख्यमंत्री बोलत आहेत, तुम्ही जाणार आहेत का?
दादा, दादा, इकडे.
मुख्यमंत्री बोलत आहेत, तुम्हाला जाणार का?
आणि म्हणून गेल्या 1.5 वर्षापूर्वी जो निर्णय आपण घेतला
मुख्यमंत्री बोलायला जाणार का?
हो, जाणार जाणार.
काय कशासाठी?
काय काय मागणी होती तुमची?
शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी,
काय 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 काय
तुम्ही काय घोषणा काय दिल्यात? घोषणा काय दिल्यात?
शेतकऱ्यांना जय जिजाऊ.
घोषणा काय ते?
एक मराठा लाख मराठा.
त्यावेळेस
जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
धनुष्यबाण वाचवण्याचं, शिवसैनिकाचा खच्चीकरण थांबवण्यासाठी या एकनाथ शिंदेने ते धाडस केलं आणि माझ्यासोबत हा विश्वास
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळायला पाहिजे.
एकनाथ शिंदे बोलत
बद्रीनाथ पानपट्टे इजोळी तालुका.
कुठे राहतो?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.